श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे गुरुवार. सर्वप्रथम सर्वांना गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधीच सांगते की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची गोष्ट, ज्यांची ऑर्डर पेंडिंग आहे त्यांनी इथं कमेंट्स बॉक्समध्ये न लिहिता माझा व्हॉट्सअप नंबर 7757949441 ह्याच्यावर लिहून पाठवावे. मी ऑर्डर पूर्ण करण्याचं काम करत आहे आणि तुमच्यापर्यंत तुमच्या ऑर्डर पोचतील आणि त्यानंतरच मी नवीन वस्तू दाखवून त्याच्या ऑर्डर सुरुवात करणार आहे, ज्या मी आता पटापट देणार आहे. डिले आता करणार नाही आहे. मात्र जुन्या ऑर्डर पूर्ण झाल्याशिवाय मी नवीन करणार नाही आहे. कोणाचेही पैसे माझ्याकडे जमा असतील तर घाबरून जाऊ नका. तुमची प्रत्येक वस्तू रुपयान रुपयाची वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचेल, काळजी करू नका. फक्त कमेंटमध्ये लिहिण्याच्या ऐवजी मी जो नंबर सांगितला तुम्हाला त्याच्यावर लिहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या वस्तू लवकर मिळतील. त्याचप्रमाणे <clears throat> ज्यांना नवीन वर्षात आत्ता राशी ब्रेसलेट हवे आहे, रेकी करून त्याच्यावर पूर्ण सिद्ध करून त्यांनी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. तुमच्या राशीप्रमाणे त्याचप्रमाणे राशीचे ब्रेसलेट, त्याचप्रमाणे फिरोजा ब्रेसलेट, मनी मॅग्नेट ब्रेसलेट, विद्यार्थ्यांसाठी ग्रीनजेट ब्रेसलेट, जिब्बू कॉईन, त्याचप्रमाणे रोज कॉईन, नातेसंबंधांसाठी love bracelet, pyrite bracelet, pyrite stone या सर्व काही वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहेत. पायराईट फ्रेम, वास्तुदोष निवारण यंत्र, त्याचप्रमाणे टॉयलेट बाथरूम यंत्र, हे सर्व मागवण्यासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, पारद शिवलिंग, जे काही हवं आहे ते मागवण्यासाठी खाली नंबर देत आहे. जुन्या ऑर्डर कंप्लीट केल्या केल्या तुमच्या ऑर्डर लगेचच येतील. त्यामुळे तुम्ही आजपासून व्हॉट्सअप माझा ओपन आहे. आजपासून मी व्हॉट्सअपवर ऑनलाईन आहे दुपारी 1 ते 4. त्या वेळामध्ये तुम्ही कमेंट करून ठेवा. मी तुम्हाला संध्याकाळी झोपण्याच्या आधी रिप्लाय नक्की देईन आणि त्या त्याप्रमाणे तुमच्या ऑर्डर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सुनेत्राज लाईफस्टाईल हे सुद्धा चॅनल आपलं उद्यापासून सुरू होत आहे. बरीचशी तब्येत बिघडलेली होती, अजूनही बिघडलेली आहे, पण आपलं काम बाजूला ठेवून तब्येत तब्येत करणं याकडे आता मला दुर्लक्ष करून पुन्हा एकदा नव्याने सुनेत्राज लाईफस्टाईल आपल्या सगळ्या चॅनेलवर काम करायचं आहे आणि ते मी करणार आहे. त्यासाठी मला फक्त तुमच्या मदतीची आणि साथीची गरज आहे. जे प्रेम तुम्ही मला भरभरून देता ते असंच कायम राहू दे आणि असंच टिकून राहू दे, हीच तुमच्या अगदी सगळ्यांना प्रार्थना करते. आज मी तुमच्यासाठी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे, जो खूप सोपा आणि खूप सुंदर आहे आणि हा उपाय प्रत्येक जण करू शकतो. त्यासाठी आपल्याला लागणार आहे बाटली, मात्र ही आहे प्लॅस्टिकची. आपल्याला प्लॅस्टिकची नाही, काचेची बॉटल घ्यायची आहे. अशा ज्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमेडीच्या बॉटल्स असतात त्या बाजारात अत्यंत महाग आहेत, आपल्याला त्या घ्यायच्या नाहीत. आपल्याला काय करायचंय तर आपल्याला आपणच आपलं पाणी असं अट्रॅक्टिव्ह म्हणजे इतकं पॉझिटिव्ह तयार करायचं आहे की त्या पाण्यामुळं आपली प्रत्येक इच्छा पूर्ण झाली पाहिजे. तुम्हाला माहीत नसेल तर सांगते, पाण्याला एक थिंकिंग असते, म्हणजे पाणी हे अट्रॅक्ट करण्यासाठी खूप मोठं मानलं जातं. पाण्यातले तरंग आपल्यापर्यंत पोहोचतात. पाण्याला पॉझिटिव्हिटी, निगेटिव्हिटी हे सर्व काही समजते. हे एका रिसर्चमध्ये अगदी 100% रिसर्चमध्ये आलेलं आहे की पाण्याला आपण मॅनिफेस्ट करू शकतो आणि पाण्याकडून आपण आपल्याला ज्या काही आपल्या इच्छा आहेत, ज्या काही आपल्या साठलेल्या इच्छा आहेत त्या आपण पूर्ण करू शकतो. तर रेमेडी कशी करायची आहे, एक काचेची बॉटल त्यासाठी तुम्हाला विकत घ्यावी लागेल. पूर्ण प्लेन काचेची बॉटल तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे, ज्याच्यावर काहीही लिहिलेलं नाही. अशी काचेची बॉटल एक घ्यायची आहे आणि त्याच्यावर तुम्हाला एक स्टिकर मिळतात ना बाजारामध्ये, किंवा मग एक पांढरा आपला कागद घ्या, त्याच्यावर तुमची इच्छा ग्रीन पेननी होकारार्थी लिहायची आहे. आता कशी लिहायची हा प्रश्न मला बऱ्याचदा येतो, म्हणून मी एक 5-6 उदाहरणं देते. माझं लग्न झालेलं आहे, thank you universe. ज्यांना लग्न करायचं आहे त्यांनी माझं लग्न झालेलं आहे, thank you universe, असं 2 ओळी लिहायच्या आणि त्या बाटलीवर गमनी ती चिकटवून टाकायचं आणि तुम्हाला त्यानंतर त्यामध्ये पाणी भरायचं. आता ही झाली पहिली इच्छा. एका वेळेस एकच इच्छा लिहू शकता, ती पूर्ण झाल्यावर सेकंड इच्छा तुम्ही लिहू शकता. नोकरीच्या बाबतीत लिहायचं असेल तर मला मनासारखी पाहिजे त्या ठिकाणी नोकरी लागलेली आहे, thank you universe. मला महिन्याला 1 लाख रुपये मिळत आहेत व्यवसायामध्ये, thank you universe. माझे घरातले जे काही नातेसंबंध आहेत ते खूप व्यवस्थित आहेत, thank you universe. ज्यांना ज्याची गरज आहे त्यांनी ते करा. माझा मुलगा अतिशय चांगल्या मार्कांनी पास झालेला आहे, माझ्या मुलाला नोकरी लागलेली आहे, thank you universe. ज्या काही तुमच्या छोट्या छोट्या, लहान लहान, मोठ्या मोठ्या इच्छा असतील, मी कर्जमुक्त झालेलो आहे किंवा झालेले आहे, thank you universe. इथं बाटली घेतली, बरोबर इथं असं चिकटवा, खाली चिकटवा, कुठंही चिकटवा. त्यानंतर प्रत्येक वेळेस पाणी प्यायला हातात घ्याल तेव्हा पाण्याच्या बॉटलचं झाकण उघडा, त्यात बघून तुमची ती इच्छा बोला. पाण्याला ते समजते, पाण्याला ही भाषा आपली समजते. त्यामध्ये बघून बोला की हो, मला एवढं हे हे काम माझं झालेलं आहे आणि एक एक घोट त्यातलं पाणी प्या. असं प्रत्येक वेळेस करून ती बाटली पुन्हा भरायची आणि ते जर स्टिकर खराब झालं तर नवीन लावायचं. ही रेमेडी ओळीनं 43 डेज म्हणजे 43 दिवस तुम्हाला करायची आहे. मध्ये आधे गॅप ठेवायचा नाही. कुठेही जाल ही बाटली सोबत घेऊन जायची आणि त्यातलं पाणी प्यायचं. तुम्हाला वाटत असेल हे कोणी बघू नये तर बाटलीला कव्हर्स सुद्धा मिळतात, ते कव्हर तुम्ही घालू शकता. 43 दिवस खंड न पडता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ह्याला काहीही खर्च नाहीये, फक्त एक बॉटल तुम्हाला विकत घ्यावी लागेल, कारण प्लास्टिकची बॉटल घ्यायची नाहीये, काचेचीच बॉटल घ्यायची आहे. प्लेन काचेची बॉटल घ्यायची आहे, रंगीत काचेची बॉटल घ्यायची नाहीये. बाकी ह्याला तुम्ही पिरियड, सुतक, कुठलंही लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या उपायांना कुठलेही हे नसतात, म्हणजे काय म्हणतात, नियम नसतात की ह्याच्यात करू नका, त्याच्यात करू नका, सुतकात करू नका, ही पूजा करा, ती पूजा. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय, आपणच आपल्या इच्छा, आपल्या युनिव्हर्सकडे इतकं काही आहे ना द्यायला, इतकं काही आहे की युनिव्हर्स फक्त द्यायला बसलेला आहे. आपण फक्त त्यांच्याकडून आपणच ते आपल्यासाठी मॅनिफेस्ट करायचं आहे आणि पॉझिटिव्हिटीनं, इतक्या पॉझिटिव्हिटीनं मागायचं आहे की ती इच्छा 100 नाही 1000% पूर्ण होणारच आहे, होणारच आहे नव्हे, झालेली आहे असं समजून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 43 दिवसात तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण झालेली दिसेल. त्यानंतर त्या बाटलीवरचा तो स्टिकर काढून त्याच्यावर तुम्ही नवीन स्टिकर लावू शकता आणि तुमच्या आयुष्यातली पुढची इच्छा मागू शकता. तीच इच्छा कंटिन्यू ठेवायची असेल, आता लग्न वगैरे इच्छा कंटिन्यू काही आपण ठेवणार नाही, मात्र जर पैशाची इच्छा असेल तर तीच कंटिन्यू बॉटल तीच तीच वापरून तुम्हाला ते पूर्ण करायचं आहे. लक्षात ठेवायचं की बाटलीला जेव्हा पाणी प्याल तेव्हा प्रत्येक वेळेस बाटलीच्या पाण्याकडे बघून मनातल्या मनात ती इच्छा बोलायची आहे आणि मग पाणी प्यायचं आहे. नुसतंच लिहिलं आणि काम झालं असं नाही, प्रत्येक वेळेस त्या पाण्याला ऊर्जा द्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे काम करायचं आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आत्तापर्यंतचे मी सांगितलेले कुठलेही उपाय कोणाचेही फेल गेलेले नाहीत. प्रत्येकाला नंबर्स असू दे, रेमेडी असू दे, त्याचा फायदा झालेलाच आहे आणि ह्याचाही फायदा प्रत्येकाला होणारच आहे ह्याची मला खात्री आहे. मी स्वतःसाठी ती बॉटल आज आणणार आहे आणि माझ्याकडे होते, ती फुटली, त्यामुळे मला आता नवीन आणायची आहे. काचेची असल्यामुळे सांभाळावी लागती, सांभाळून वापरा. एक बॉटल एकानेच वापरायची, घरातल्या प्रत्येक सदस्याने नाही. तुम्हाला पती पत्नीला जर वेगळ्या हव्या असतील तर तुम्ही वेगळ्या घेऊ शकता, मात्र एक बॉटलमधलं पाणी एकानंच, त्यातलं मुलांनी वगैरे नाही प्यायचं ह्याची खबरदारी तुम्हाला घ्यायची आहे.
इतकं तुम्हाला डिटेल्समध्ये का सांगितलं, कारण पुन्हा प्रश्न येतात, कमेंट्स वाचायला माझ्याकडे कधी कधी वेळ नसतो आणि त्यामुळे मग पुन्हा मला उत्तर देता येत नाही, म्हणून मी इतक्या डिटेल्समध्ये व्हिडिओ करते. तुम्हाला वाटेल व्हिडिओ मोठा झाला, मात्र व्हिडिओ जितका मोठा आहे तेवढाच तो इम्पॉर्टंट सुद्धा आहे, महत्त्वाचा सुद्धा आहे. आता हा व्हिडिओ जितका शेअर कराल तितक्या तुमच्या इच्छा युनिव्हर्समध्ये भरपूर पोचतील, जितका लाईक कराल तितक्या तुमच्या इच्छा पूर्ण होतील. म्हणून जेवढे जण बघत आहात, बघता बघता फक्त एक थम्सचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओला लाईक कराल, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन अशाच एखाद्या भन्नाट नवीन रेमेडीसोबत आणि नवीन अनुभव, नवीन एखाद्या सेवेसोबत किंवा नवीन एखाद्या उपायासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.